नगरपंचायत मोताळा हद्दीतील जी सायक्लिक एनर्जी म्हणून जी काही कंपनी आहे, ज्यांचा 100 मेगावॅटचा प्रोजेक्ट आहे, त्या कंपनीने जे बनावट डॉक्युमेंट तयार करून NOC घेतलेली आहे, तर त्यामध्ये आम्ही पूर्ण शहानिशा करून आमच्या हद्दीमध्ये साधारणतः 138 एकर जमीन ज्याचे भाडेपट्टा शेतकऱ्यांसोबत केलेला आहे, त्यावर आमचा टॅक्स आम्ही कंपनीला कालच एक टॅक्सेशनचं लेटर दिलेलं आहे. 1 कोटी 16 लक्ष रुपयाचं आमचं 3 वर्षाचा तो टॅक्स आहे आणि त्याची आम्ही कंपनीला कालच तामील केलेली आहे.
या टॅक्समध्ये जो आक्रोशक परवाना होता उपविभागीय अधिकारी मलकापूर यांनी दिली होती, त्यांनी तो रद्द केलेला आहे.
तर
त्याचा समावेश आहे का? आणि जे झाडं कापण्यात आली होती त्यांचा टॅक्सचा समावेश आहे का?
नाही, हा फक्त ही जी नोटीस आहे ही मालमत्ता कराची आहे आणि त्यांनी जे रेग्युलराईज करायचं आहे त्यासाठीचं विकास शुल्क त्यांनी ॲप्लिकेशन केल्यानंतर ते वेगळ्या म्हणजे त्याचं वेगळ्या पद्धतीने आकारणी केल्या जाईल, यामध्ये ते समाविष्ट नाही. आणि वृक्षतोडीचाही अजून ते सर्वे आमचा सुरू आहे की किती वृक्ष कंपनीने या विनापरवानगीने तोडलेले आहेत, ते झाल्यानंतर आपणाला कळवण्यात येईल.
साहेब, टॅक्स नाही भरलं तर पुढची काय कारवाई होणार?
टॅक्सची एक पद्धत आहे आमच्या MMC ॲक्टमध्ये. नोटीस दिल्यानंतर तो टॅक्स भरावाच लागतो, अदरवाईज त्याला दर महिन्याला 2% व्याज आकारलं जातं आणि नंतर ते म्हणजे जप्तीपर्यंत ती प्रोसेस जाते. त्यामुळे टॅक्स हा काय म्हणजे तो बंधनकारकच आहे, त्यामध्ये काय माफी नसते.